आदिवासी बांधवांच्या हक्कासाठी बिऱ्हाड मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. खानदेश कॉम्प्लेक्सपासून मोर्चाला सुरुवात. आदिवासी बांधवांसह शेतकरी यांच्या जमिनीवरील हक्क, घरकुल, मोफत रेशन, रोजगार आणि शिक्षण यासारख्या न्याय मागणीसाठी लोकसंघर्ष मोर्चाच्या वतीने आज शुक्रवार 13 जून रोजी जळगाव शहरात भव्य बिऱ्हाड मोर्चा काढण्यात आला. सकाळी 11 वाजता खानदेश मॉलपासून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चात हजारो आदिवासी महिला, युवक, शेतकरी आणि विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशात सहभागी होऊन आपल्या मागण्यांसाठी आवाज उठवला. या बिऱ्हाड मोर्चाच्या माध्यमातून लोकसंघर्षाच्या वतीने विविध मागण्यांच्या महत्त्वाच्या मागण्या शासनासमोर ठेवल्या. पिढ्यानपिढ्या राहत असलेल्या जमिनींचे मोजमाप करून मालकी हक्क मिळावा ही त्यांची प्रमुख मागणी होती. यासोबतच घरकुलसाठी 2.5 लाखांचे थेट अनुदान, आदिवासींना मोफत रेशन व रेशन कार्ड अद्ययावत करणे आणि जातीच्या दाखल्यांसाठी एकच पुरावा ग्राह्य धरणे या मागण्यांचाही समावेश होता. रोजगाराच्या मुद्द्यावर आदिवासी तरुणांना रोजगार हमी कार्यक्रमात प्राधान्य मिळावे आणि ऊसतोड व बांधकाम मजुरांना 4 लाखांचे घरकुल अनुदान मिळावे अशी मागणी करण्यात आली आहे. शिक्षणाच्या बाबतीत दलित व आदिवासी वस्त्यांमध्ये स्वतंत्र बालवाड्या व अंगणवाड्या सुरू कराव्यात आणि भिल्ल विद्यार्थ्यांना इंग्रजी शाळांमध्ये वसतीसह प्रवेश मिळावा या मागण्याही यावेळी करण्यात आल्या आहे.
बिऱ्हाड आंदोलनाचं आयोजन करण्यात आलंय, काय मागण्या आहेत?
कलेक्टर ऑफिसला मोर्चा आणलेला आहे. काय नेमक्या मागण्या?
आज जळगाव जिल्ह्यातील OTSP क्षेत्र वगळता, पेसा क्षेत्र वगळता उरलेल्या आदिवासींचा हा मोर्चा आहे.
आज जळगाव जिल्ह्यातील OTSP भागाच्या पलीकडचे म्हणजे पेसा क्षेत्राच्या पलीकडचे अशा सर्व आदिवासींनी एकत्र येत जळगाव जिल्ह्यामधल्या 13ही तालुक्यामधल्या आदिवासी नेत्यांनी एकत्र येत हा मोर्चा काढलेला आहे.
13 तालुके यावल, रावेर आणि चोपडा वगळता त्या तालुक्यांमधल्या विशेषतः ज्या आदिवासींची घराखालची जमीन नावावर झालेली नाहीये, ज्या आदिवासींच्या अजूनही जातीचे प्रमाणपत्र मिळालेलं नाहीये, अद्यापही आदिवासींना साधं त्यांचं घर, त्यांची गायरान जमीन, त्यांची वनजमीन त्यांच्या नावावर झालेली नाहीये आणि 9 लाख लोकसंख्या आदिवासींची जळगाव जिल्ह्यात असताना सुद्धा एकच प्रकल्प कार्यालय आहे.
या मोर्चाचं वैशिष्ट्य असं आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये 9 लाख लोकसंख्या असलेले आदिवासी राहतात. असं असताना सुद्धा प्रत्यक्षामध्ये मात्र फक्त TSP आणि OTSPचं सर्वेक्षण होतं, त्यांनाच वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळतो. आणि म्हणून आज आम्ही इथे मागणी करायला आलोय, महानगरपालिका असू दे, नगरपालिका असू दे, ग्रामपंचायत असू दे, आमच्या घराखालच्या जमिनीची मालकी हक्क आम्हाला मिळाला पाहिजे.
आमची मागणी आहे एरंडोलला दुसरं प्रकल्प कार्यालय झालं पाहिजे आणि या मागण्या घेऊन आज आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहोत. कोणाचंही घर आणि कोणाची शेती पावसाळ्यामध्ये हात लावता कामा नये आणि त्याला शेतीवरती आणि घरावरती आनंदाने राहू दिलं पाहिजे आणि त्याला घराची मालकी हक्क दिला पाहिजे.
आदिवासींना रेशन मिळालं पाहिजे आणि सर्वांना एक पुराव्यावरती जातीचा दाखला मिळाला पाहिजे. जर जळगाव जिल्ह्यामधल्या आदिवासीला आपल्या रोजगारासाठी वानवान भटकावं लागत असेल, त्याला स्थलांतर करावं लागत असेल, तर ही जिल्हा प्रशासनाच्या दृष्टीनं शर्मेची बाब आहे.
आजच्या ह्या मागण्या आमच्या कलेक्टरांकडे आहेत. आतापर्यंत वन जमीन धारकच या प्रश्नांसाठी लढत होते.
आणि म्हणून आमचा देवेंद्र फडणवीसांना आव्हान आहे, 1164 कोटी रुपये आदिवासींच्या तोंडाचे पळवतात आणि लाडक्या बहिणींना देतात.
आता जळगाव जिल्हा, जळगाव तालुका, जळगाव ग्रामीण, एरंडोल, अमळनेर, भुसावळ, जामनेर अशा विविध तालुक्यांमधले आदिवासी संघटित झालेले आहेत.
देवेंद्र फडणवीस साहेब, इथे आलेल्या जळगाव जिल्ह्यातील पेसा क्षेत्र वगळता उरलेल्या सर्व आदिवासींना त्यांच्या घरांची मालकी, त्यांना वनजमिनीची मालकी ही तुम्ही तात्काळ केली पाहिजे, यासाठी आजचा मोर्चा.
आणि आज तुम्ही बघत असाल हे सर्वजण नव्यानं लोकसंघर्ष मोर्चाच्या अंतर्गत येऊन एल्गार करतायत. आम्ही मागणी करतो आहोत, ह्या मागण्या जर मंजूर झाल्या नाहीत तर नोव्हेंबर महिन्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मंत्रालय.